नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
एकशे तेहतीस किलोमीटर सायकल चालवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राम कारंडे यांनी दिली अनोखी मानवंदना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त कोल्हापूर येथील रंकाळा तलावाभोवती तब्बल तीस प्रदक्षिणा घालून एकशे तेहतीस किलोमीटर सायकल चालवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोल्हापूर येथील राम कारंडे यांनी अनोखी मानवंदना दिली. या त्यांच्या उपक्रमाने कोल्हापूरकर बेहद खुश होऊन त्यांचा अनेक ठिकाणी गौरव करण्यात आला. या अगोदर त्यांनी व्यसनमुक्तीचा संदेश देत कोल्हापूर ते मुंबई असा सायकलवरून प्रवास करत मुंबई येथील सव्वीस अकराच्या हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना व पोलीस व जवानांना मानवंदना दिली होती. तसेच भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या त्र्याण्णव्या शहीद दिनी राम कारंडे यांनी त्र्याण्णव किलोमीटर सायकल चालवून शहीदांना मानवंदना दिली होती. या प्रवासात त्यांनी पाणी बचत, बेटी बचावसह प्लास्टिक मुक्ती याबाबत जनजागृती केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त एकशे तेहतीस किलोमीटर सायकल चालवून डॉक्टर आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी राम कारंडे बरोबर बाजीराव भोसले, अमोल चिले यांनी हा उपक्रम राबवला. राम कारंडे हे भविष्यात भारतभर सायकल प्रवास करणार आहेत. यात ते व्यसनमुक्ती, पाणी बचत, बेटी बचाव बेटी पढाव, प्लास्टिक मुक्त भारत हा संदेश घेऊन जनजागृती करणार आहेत, असे त्यांनी यस न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, मुख्य महाराष्ट्र प्रभारी.
हा, ओके.